कधी हात जोडून सांगतोय, हात जोडून, हात जोडून सांगतोय बाबांनो, सगळे या जगात मिळेल, सगळं मिळेल या जगात, परत जीवन नाही. जर आपल्या दैवताचं जर कमी जास्त झालं ना, तर या समाजाला वाली कोणी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर कोण दैवत मिळलं असेल तर ते जरांगे पाटील आहेत. आणि माझ्या दैवताला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. अजिबात बदनाम होऊन देऊ नका. खंबीरपणे पाठीमागं उभा राहा, खंबीरपणे. आणि आरक्षणच काय, पण मराठ्यांनी जे जे ठरवलं ना, ते मराठा समाज हातात घेतो की ठणकावून आपण सांगून देऊ. सरकारच काय, पण देशाची कुठलीही ताकद जर आडवी आली ना, तर जशात तसं उत्तर देण्याचं या ठिकाणी आपलं काम आहे. दुसरी गोष्ट अजून सांगतो, शांततेच्या मार्गाने जोपर्यंत आहोत तोपर्यंत ठीक आहे. ज्यावेळेस तलवारीच्या लढाई हातात येतील ना, त्यावेळेस माझ्यासारख्या सुद्धा हातात तलवार असेल, याचं तुम्ही भान ठेवा. या सरकारला सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतो, लांबलेलं भाषण सर्वांच्या चरणावरती नतमस्तक या ठिकाणी थांबतो.